काय शोधतीये?
बाल.
चला खिडकी बंद.
ठसका लागला,
अच्छा, माझी नजर काढ काढ.
ठसका लागला ना.
हो, झालं, आवरलं सगळं.
हनी नाही ना, हनी नाही ना. ए धर बुकू, औषध धर.
मागवायचं का? ऑनलाईन ऑर्डर करू आता, पण खाली परत मग घ्यायला जावं लागेल.
पण ती सर्दी झाली ना, तुला पण गोळी देते, थांब
घेऊ का, मागवू का?
थांब, मी बघते, मी ऑर्डर करते, तू आनंद.
का आहे का बघ ना, ते बाटलीतलं ब्लॅक कलरचं हनी होता ना एक.
संपलं ना ते. नीट आ करायचं.
आता थोड्या वेळ ऍक्टिंग करणार. संपली असेल तर राहू दे गोळी, काय जबरदस्ती नाहीये. कसं हिला रात्रीचे कामं करू वाटतात आणि वाढवत बसावे लागतात ना, मला समजत नाही. तुला तर वाटतं रात्र झाली, रिलॅक्स, चिल, काय काम नको, बोलायचं थोडं, गप्पा मारायचं थोडं, एंटरटेनमेंट थोडं. स्टोरी स्टोरी ऐकायची? कोणती स्टोरी ऐकणार? भूताची? बेटा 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 पड. कसं मारणार तू गोली? व्हेरी गुड, शाबाश. काय नाही, काय नाही, मी तुला स्टोरी सांगतो. जा बुकूला मी फ्रेंड्स आता स्टोरी सांगतो एक मस्तपैकी, आणि नंतरला पूजाने औषध शोधून आणलंच तरी पण. कोणती पण गोळी नाही आणली ना?
कोणती पण नाही आणली का?
मेडिसिन खायचं बेटा, चांगलं असतं बॉडीसाठी, ओके, शरीरासाठी. हां हां, व्हेरी गुड, व्हेरी गुड. चला स्टोरी सांगून घेतो.
आज हे बाई लेवल मध्ये झालं आज.
हम्म, ती गादी कधी आणणार आहे मॅमचे जे दाडले समजत नाही. असू द्या, चला आपण स्टोरी सांगून घेऊ आणि कंटिन्यू करू उद्या सकाळी on the count of three. One two. हा स्टोरी सांगून झोपणार आपण, बरोबर? कसं झोपणार फ्रेंडला? झोपायची ऍक्टिंग करून दाखव. डोळे डोळे उघडे आहेत रे झोपेत, बंद करा डोळे, बंद करा. हा बघा, असं झोपणार, ठीक आहे. चला कंटिन्यू करू on the count of three. One two. मग आईला मम्मीने लाईट बंद केली रे. अरे माहित तो पुरा काला हो गया यार.
हाँ हाँ हाँ
झाली फ्रेंड्स सकाळ आणि सकाळी सकाळी परत तेच किचन कॅबिनेट.
ये तीन फीट.
हाँ, और नीचे फिर ऊपर नीचे गाल, मतलब हाथ में आनी चाहिए डब्बे, ऐसा चाहिए मेरे को. ऊपर ज्यादा रहेगा तो मेरे को हाथ में ही नहीं आएगा ना.
हाँ, तो ये तीन फीट बना रहा है. हाँ.
ठीक है, मतलब ये पूरा आपका वो दो फीट का कुछ बोल रहे थे ना?
हाँ, ऊपर वाला दो फीट हो गया.
वो हाँ.
हाँ, तो वही कहे बगैर यहाँ पे ओपन वाला चाहिए तो वही वाला एक बहुत छोटा छोटा बनेगा दो फीट.
हाँ हाँ, छोटा छोटा ही चाहिए, इधर इतना गैप चाहिए वो मेरे को.
हो गया इसको.
हाँ, ये आपका दो फीट ऊपर तक रहेगा.
ये दो हो गया, बीस ये हो गया.
हाँ हाँ, नीचे वो हाँ नहीं,
अगर दो बनाना है तो यहाँ से ले लेते हैं ना, एक भी
नहीं वो इतना बड़ा नहीं चाहिए, ऊपर वाली लादी, ये ऊपर वाली लादी चाहिए, ये देखो उतने तक ही ले लो वो.
ये वाला ऊपर ये हो गया.
हाँ
मतलब एक बड़ा कप्पा ऊपर, उसके नीचे एक छोटा कप्पा और उसके नीचे फिर ओपन वाला, वैसा बोल रहे हो.
हाँ ठीक है, ये वाला बॉक्स अपना फाइनल, ये अपना अपना फाइनल हो गया ये.
हाँ, ये एक बड़ा वाला हो गया.
हाँ
हाँ, फिर
हाँ हाँ ये हो गया, चलो ठीक।
नीचे वाला, हाँ बस.
त्यासोबत आज घरी काय म्हणतं पूजा? आळूवडी.
इसकी गहराई कितना है?
कम करो, आगे ले लो थोड़ा सा.
एक फीट ये है, एक फीट ये हो गया.
हाँ इतने तक बस बस.
तेरे पूरा कर दें, एक ही टेरे करेंगे,
<clears throat> क्या बोल रहे हो?
टेरे टेरे
ट्रे एक ही एक ही.
नहीं तो नहीं तो पूरा तीस इंच तक कर देते हैं टेरे, मतलब वहाँ से यहाँ तक एक ही टेरे.
क्या?
ये बोल रहा हूँ,
हाँ, ट्रे तो वैसे एक
हाँ ट्रे तो
एक
ही है.
वैसे ही चाहिए. हाँ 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 एक ही ट्रे, वही वही वैसे ही चाहिए.
एक ही टेरे ना, यहाँ से यहाँ तक एक ही टेरे. हाँ वही वही.
हाँ.
सर्कल काढून दाखव बेटा फ्रेंड्सला.
Kila.
फ्रेंड्सला दाखव ना सर्कल काढून.
Kila. Baju.
जाऊ द्या, नाही दाखवा दे, डस्टर दे
Dokter. Kami.
बेटा. स्टँडिंग लाईन दाखव. Standing line,
Dalam.
standing line, standing line,
Dalam. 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 Dalam.
sleeping line दाखव. स्लीपिंग लाईन,
Dekat.
अरे दाखव रे Sleeping line.
Dalam. Bus.
अरे अजून तीन काढ. स्लीपिंग लाईन, अजून एक, अजून एक, अजून एक.
Bus.
Sleeping line.
Bus.
अच्छा हे दाखव, ट्रायंगल दाखव, ट्रायंगल बनवून दाखव. ट्रायंगल, एक सेकंड, ट्रायंगल बनवून दाखव लवकर. अरे इथं स्लीपिंग लाईन झाली रे. दाखव, हे बघ, इथे बघ, इथे बघ, ते बघ रे, हे बघ ट्रायंगल.
Huh?
आईच्या गावात तुटलं रे आपला बोर्ड. चल ते परत रिपेअर करून टाकलंय. दाखव. This is triangle,
Fifty. Gang.
triangle,
Gang.
triangle. ठीक आहे, तू का ट्रायंगल?
अरे वा वा, उलटा ट्रायंगल ते पण सर्कल मध्ये. सध्या एकच शेप आहे जो बुकू प्रॉपर काढते. दाखव बेटा काय तो सर्कल काढून दाखव फ्रेंड्सला. अरे बाप रे, काहीतरी भलतच करते बेटा. काय बनवलंय मला?
आ कर
काय आहे
आळणीचा पाणी. गिळ, थुकू नको, गिळ गिळ, थुकू नको, गिळ गिळ, थुकू नकोस. अद्रकचं पाणी गिळ
तुझ्या अद्रकचं गरम तिखटपेक्षा कडू खूप आहे.
गिळ गिळ.
तू पिऊन दाखव थोडस.
पियाली मी.
तिखट असं ते ठीक आहे अद्रक, पण हे कडू आहे पूजा.
बुकू थांब, तुला आणते.
गोड आहे बेटा, गोड आहे, छान आहे, मला मजा आली. काय पूजा, किती अद्रक ह्याच्यामध्ये गेले.
बनवून ठेवले. तुमच्या दोघांची सर्दी कमी होणार नाही ना तोपर्यंत तर हे पियतच पाजणार ते. धर.
ह्याच्यानंतर आम्हाला केक खायला देणार आहे नक्की.
हा केक देणार आहे.
मला जास्त दे, भाव्याला छोटा दे.
हे सगळं उचलून फेकून देणार मग मी.
ही उचलून फेकून देणार आहे
सगळं उचलून फेकून देणार मी.
बेटा. जाऊ दे बेटा, थोडंसं पी. गोड आहे त्यामध्ये, तुझ्यासाठी केक टाकलाय तिने, साखर टाकली आहे, साखर टाकली बेटा.
नाही तर पकडायला लावेन मग मी, पकडायला लावणार मग त्याला, मी पकडायला लावणार, तू पी नाही तर.
हा पिऊन टाक. तरी आपली तरी सर्दी ठीक होणार बेटा, आपली सर्दी ठीक होणार
पकड हर्ष, पकड.
बेटा. ते सांडेल बेटा, ते सांडेल, तसं नाही. ते थोडंसं ते पिऊन टाक, आपली सर्दी लवकर बरी होईल बेटा. त्याने
हे पकड मुंडी, पकड पकड मुंडी, पकड मुंडी तिची.
आपल्याला संध्याकाळी जायचं ना बाहेर.
खतम. पाणी नको पिऊस.
शब्बाश बेटा, शबाश. दाखव पूजा, सगळं संपवलं. अरे तरी पण व्हेरी गुड बेटा, शबाश
थोडंसंच घेतलं, दोन स्पून घेतलं. बेटा पाणी नको पिऊ, मग काय अर्थच उरणार ना त्याचा.
बेटा. थोडं थोड्या वेळाने पाणी पिऊया, थोडी एक्सरसाइज कर मग पाणी पी.
चल तुला औषध देते मी बेटा. कडे कुठे आहेत? ते तुला सांगणार ना की जे करू नकोस तू, ते तू मुद्दामून आवर्जून करशील, तू आणि तुझा बाप. तुम्हाला दोघांना सांगणार ना की करू नका, ते तुम्ही मुद्दामून जाणार आणि करून येणार.
कडी इथे आहे.
आपण मोठे बनवून घेऊया हर्ष, आता हे छोटे पडायला लागलेत. सेम असेच आपण मोठे बनवून घेऊया, चांगले वाटतात ते. आजच जाऊया आपण घ्यायला.
अरे बाबा थांब,
का सोन्याचा बनवतोस तिला?
ब्रेसलेट आहे ऑलरेडी ना, कशाला?
डाळीचा गॅस बंद केलाय काय बघ जरा.
गॅस बंद तर केला डाळीचा, बट हे काय आहे? बाप रे, तसे खरं सांगू, इतकं तिखट झालं नाही, एवढं एवढं अद्रकची वाटी आहे आणि ते भाव्याने पिलं ते. मध वगैरे, मध पण टाकलंय वाटतंय याच्यामध्ये, लिंबू पण टाकलंय वाटतंय, काय माहिती. पूजा, त्याच्यात काय टाकलंय त्या रसमध्ये?
काय नाही, फक्त अद्रकच आहे.
हनी.
थोडस थोडसच टाकलं, एक स्पून, बाकी सगळं अद्रकच आहे. नको साफ करू, वाच काय लिहिलंय ते.
B B
दे पटके. लिहिलंय भाव्या हर्षल गायकवाड.
तुला भालो
हे हे शिकते पटकन, हे सगळं पटकन शिकते.
यू
दोघांसाठी केला आता हा
काय आहे ते?
अद्रकचा रस.
मस्तपैकी आलूवडी तयार होतील फ्रेंड्स थोड्याच वेळात. पूर्ण बनवून टाकणार आहे ना?
बघू आता कसे होत आहेत ते, नाही तर अर्धे ठेवून दे. पूर्ण कशाला, एवढं कोण खात नाही.
हाय, मी खातो, बनवा, मी खातो. भाकर आहे का?
नाही, भाकरीचं पीठ संपलं, पीठ गिरणी झाले ना इथे.
हो हो हो.
मग एवढं तर थोड्याच वेळात तुला अळूवडी जेवायलाच देते. इनफॅक्ट नव्हती हर.
हा, आत्ता आत्ता झाली होती गिरणी. मला पण असं वाटतं आत्ता.
बरं,
एक जी गिरणी होती ती खूप लांब होती ऍक्च्युली पुढे, तर आता ही उघडली आहे नवीन, तर चांगला उपयोग करून घेऊ त्याचा.
हा जवळच आहे आणि समोरच आहे बिल्डिंगच्या, पटकन जाऊन देता येईल.
हम्म. देऊ का मी? किती किलो देऊ? काय देऊ?
नाही, मी जाते समोरच्या दुकानातूनच घेईन आणि जाईन.
डायरेक्ट जेवण. पहिला आपण टेस्ट करणार. थोडा अजून क्रंची होऊ शकलं असतं, बाकी सगळं व्यवस्थित आहे.
पापड वेगळा रोस्ट केला तव्यावर. खाल्ला का?
हळूहळू खाली थोडी क्रंची झाली होऊ शकली असती अजून.
का काय झालंय?
थोडीशी नरम आहे का ती, वेळाने होईल कडक.
बरोबर आहे, ड्रेसला पण परफेक्ट आहे.
दुसरी ट्राय करू बघू. ती क्रंची आहे.
मस्त झाले आज, मस्त आंबट आंबट झाले, तिखट पण झाले, बरोबर प्रमाण झाले.
येस.
जास्त तिखट पण नाही झालं, जास्त आंबट पण नाही झाले, एक लेवल वाटतंय.
आपा आला
मला आशीर्वाद आशीर्वाद दे.
बरे क्या.
हम्म, आता कुठे लावणार? इथे अशी लावायची. पाय पड.
By the friends, guess what, हे माझ्यासाठी आलेलं कोलॅबरेशन फेस वॉशसाठी. तर अं, हे माझ्या रीलवरती, माझ्या अकाउंटवरती बघायला भेटेल. काय आहे, कशासाठी आहे, आता फेस वॉश येतं काय. बिग बॉस बघणं चालू आहे फ्रेंड्स, आणि मी एक गोष्ट फिगर आउट केली आहे, ती मी तुमच्याशी शेअर करतो. जसं मी मगाशीच बघितलं, मी जेव्हा नॉर्मली बोलतो, हे बघा, हे जॉ लाईन, ही जी जॉ आहे माझी जॉ, ही वरच्या जॉच्या आत असायची. ओके, हे बघा, ठीक आहे. आणि मी नोटीस केलं ऍक्च्युली बाहेर असायला हवं. ठीक आहे, आता हे कधीपासून माझं आत गेले, नर्वस असेल तर तेव्हापासून it's okay, but this should be outside, बरोबर? प्रॉपर हे असं, हे हे असं तोंड व्यवस्थित पण दिसत नाही. This should be little bit tinted outside. Okay, हे याचं प्रॉपर आहे मला तरी वाटतं. जेव्हा असं करून बोलतोय ना तेव्हा बघा लिप्स मुवमेंट पण दिसून येते आणि काही ब्लॉक नाही होते माझे लिप्स ओपन अप होण्यापासून. हे जेव्हा आत करून मी असं हे नॉर्मली बोलत असेल ना तेव्हा याला मुवमेंट करायला जागाच नाहीये. असं बाहेर काढलं तेव्हा बघा फेस पण बरोबर दिसतोय की नाही. त्यासोबतच त्यासोबतच अं, रात्रीचं जेवण पण बनतंय. अरे हे काय, वाव. झाल्यावरती मला काहीतरी खायची इच्छा होती. ठीक आहे, हे खाऊन झाल्यावरती मी बाहेर जाणार. ओके का तुला पण हवंय? तुला उद्या ना?
हा.
हे बघा, स्माईल केलेली पण उठून दिसते दिसते की हसतोय माणूस. नंतर हे आतमध्ये असल्यावरती ते एक तोंडाला जागाच, रूमच नव्हतं भेटत, काय स्पेसच नव्हते भेटत तोंडाला खुलायला. तर ऑफकोर्स तसंच होणार नाही. बघा, हे नॉर्मल चिन बाहेर काढल्यावरती this is what it is. कसं दिसतं बेटा आता? बेटा गादी नाहीये त्याच्यावरती, आदळापट करू नको, डायरेक्ट प्लायवूड आहे, त्याला काहीतरी हे होईल, धक्का लागेल. कसली गोळी इथं भेटली पाहिजे इकडच्या मेडिकलमध्ये.
भेटेल.
बघतो, भेटली तर ठीक आहे, तर दुसऱ्या कंपनीची भेटली तर ती घेऊन येतो. तेव्हा ते ते आतमध्ये ठेवले, किचनमध्ये ठेवले, ते ते किचनमध्ये ठेव. सरक नको बेटा. लेट लेट बघ किती झाले, किती लेट झाले, अकरा वाजून गेले. सरक. पूजा हिला आवाज दे. हा, भोपळ्या भोपळ्याची गोष्ट लावून देतो सर. मी तुझ्यासाठी चॉकलेट घेऊन येतो बरं. हा चल रे भोपळ्या, टोनोक टोनोक बघशील बेटा. मी जाऊन आलो, ठीक आहे, पकड. ऍक्च्युली मी निघालो फ्रेंड्स रात्री फ्रँकी खायचं मला मन आहे, तर मी बघतो कुठं फ्रँकी भेटते का. भेटलीच तर त्यानंतर पूजाने काय औषधं पण सांगितले, ते पण घेऊन येऊ येता येता. प्रॉपर बघा त्या साईडला पण आणि माझ्या पाठी पण प्रॉपर स्ट्रीट फूडच आहे पूर्णच्या पूर्ण, बट सगळं बंद आहे. आणि फ्रँकीचं तर बंदच आहे. इकडे एक दिसलं आपल्याला फ्रँकीचं आउटलेट चालू आहे. एवढे काय आहे त्याच्यामध्ये मेन्यू.
हॅलो Puja, मला पैसे पाठव ना, मी दोनशे तरी पाठव. हा चल, हो गया. तर एवढ्या सगळ्या मेन्यूमधून फ्रेंड्स आपण विचारपूस करून आपण सिलेक्ट केली केरला फ्रँकी, because बघू काहीतरी वेगळं ट्राय करू, because बाकीच्या तर ऑलमोस्ट आपण खाऊन बघितलंय, but this was something new. बघू याची टेस्ट कशी आहे. हा जो दूर निघतो ना फ्रेंड्स, हे बघण्यात मजा आहे. Thank you. आता बसतो आणि मस्तपैकी फ्रँकी एन्जॉय करतो. ॲक्च्युली दुसरे पण ऑप्शन होते फ्रेंड्स, चिली वगैरे हे ते, बट हे जरा हेल्दी होतं बाकीच्यांपेक्षा. जसं मी म्हटलं भाजी विजय याच्यामध्ये, म्हणून ही प्रिफर केली. Because मला पण समजतंय रात्री आता शेजवान सॉस, ते पण चपातीमध्ये, ते पण नूडल्समध्ये नसतं बरोबर पडलं. मला पाहिजे होतं फ्रँकीची टेस्ट, ती आहे. तिखट पण आहे, चीज पण लागतंय, आहे परत खाण्यासारखी आहे, टेस्टी आहे. चालेल, मस्तपैकी फ्रँकी खाऊन झाली, हात पण धुवून झालेत. आज मेडिकल पण चालू आहेत, मला वाटलं मला शोधावं लागेल. तर ज्याचा डाऊट होता फ्रेंड्स, आपल्याला ही गोळी तर भेटली, त्यासोबत बुग्गूला मी प्रॉमिस केलं तुझ्यासाठी चॉकलेट घेऊन येईल, तर एक भेटलं आपल्याला.
भेटली ना?
येस,
काय हाय.
पान पण आणायचं होतं ना भाव्याच्या मम्माला.
आणतो थांब.
आता राहू दे.